Vasant More यांच्याकडून आता ससून रुग्णालयाला उंदीर पकडण्याचे पिंजरे भेट देण्यात आलेले आहेत. 2 दिवसांपूर्वीच उंदीर चावल्यानं रुग्णाचा मृत्यू झाल्यानं नातेवाईकांनी आरोप केलेला होता आणि ससून रुग्णालय प्रशासनाला आता उंदीर पकडण्यासाठी 2 पिंजरे भेट देण्यात आल्याची सध्या माहिती आपल्यापर्यंत पोहोचते आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. तर Vasant More यांच्याकडून ससून रुग्णालयाला उंदीर पकडण्याचे पिंजरे भेट देण्याची सध्या माहिती मिळते आणि या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल सध्या आपल्यासोबत आहेत. ज्ञानेश्वर,
बरोबर आहे, Vasant More त्यांच्या वेगवेगळ्या आंदोलनांमुळे अनेक वेळा चर्चेत आले आणि आताही ज्या पद्धतीनं त्यांनी पिंजरे ससून रुग्णालय प्रशासनाला भेट दिलेले आहेत त्यामुळे पुन्हा एकदा या विषयाची चर्चा साहजिक आहे. आपल्याला कल्पना आहे की या अगोदर ससून रुग्णालयामध्ये जो आरोप नातेवाईकांनी केलेला होता की उंदीर चावल्यामुळे रुग्णाचा मृत्यू झाला आणि याच्याच निषेधार्थ वंचित बहुजन आघाडीचे pune लोकसभेचे उमेदवार Vasant More यांनी रुग्णालय प्रशासनाला जे उंदीर पकडण्याचे पिंजरे आहेत ते भेट दिलेले आहेत आणि भविष्यात जर या सगळ्या प्रकरणाच्या संदर्भानं कारवाई केली नाही तर आणखी मोठ्या स्वरूपाचे जे पिंजरे आहेत ते रुग्णालय प्रशासनाला भेट देईल अशा पद्धतीचा इशारा देखील दिलेला आहे. Vasant More जेव्हा मनसेमध्ये होते तेव्हा त्यांची मनसेमधली खळखटाक स्टाईल आंदोलनाची आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे. मात्र Vasant More यांनी अत्यंत 360 डिग्री अँगलमध्ये पक्ष बदलला.
हो.
अर्थात जो पक्ष संविधानाला धरून आहे, शांततेच्या मार्गाने चालणारा, लोकशाही सांगणारा जो पक्ष आहे वंचित बहुजन आघाडी, या पक्षात गेल्यानंतर Vasant More कुठल्या स्टाईलनं आंदोलन करणार हा खरं तर प्रश्न होता. पण Vasant मोरेंनी आता पुन्हा एकदा गांधीगिरी मार्गाने त्यांचा जो निषेध आहे, आंदोलन जे ते सुरू ठेवण्याचा या निमित्तानं एक प्रयत्न त्यांचा पाहायला मिळतो आहे.
हो.
ससून रुग्णालय प्रशासनाला त्यांनी उंदराचे पिंजरे भेट देऊन कारवाईची मागणी केल्याचं पाहायला मिळतं.